मिनिटं राहिलेलं आहे. त्या 15 मिनिटामध्ये आपल्या शेवटच्या चरणाचा पण आपल्याला विचार करायचा आहे. म्हणजे माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, नुसतं आशेनी शैनी सुख दिलं नाही, हे सुख कुणा कुणाला दिलेलं आहे?
गोकुळीचा गवळिया, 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 गोकुळीचा गवळिया. गोप गोपी सकळा, गोप गोपी सकळा, गोप गोपी सकळा, गोप गोपी सकळा, हरी सुख पावले, हरी सुख पावले, हरी सुख पावले, हरी सुख पावले.
वर्ष 22वे, म्हणजे 22 वर्ष तुम्ही या रोपट्याचा वटवृक्ष करत आहात. मी प्रथम सगळ्यांना तुम्हाला नतमस्तक होतो.
22 वर्षाच्या वेळेला बदलापूर शहरामध्ये कीर्तन महोत्सव सुरू करावा ही संकल्पना ज्या वेळेला मी मांडली त्या टायमाला मला सगळ्याच कार्यकर्त्यांचं, काही आमच्या नागरिकांचं म्हणणं होतं, शहरामध्ये कीर्तनाला कोण येईल? बोधले महाराज, खरं म्हणजे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद मला सतत मिळत आलाय आणि तो 22 वर्षाचा प्रवास एक आता मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर तुम्ही केला आणि खऱ्या अर्थाने शहरामध्ये सुद्धा या संस्कृतीची गरज आहे हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी जाणल्यामुळेच आज या उत्सवाला अलोट गर्दी होऊन तुम्ही त्याला सगळ्यांनी प्रतिसाद देता, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. आज आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी गुरुवर्य आलोकनाथ बाबा तानसा बाहेर ते सुद्धा इथं आलेले आहेत. खरं म्हणजे टाळकरी, माळकरी, माझ्या भगिनी सगळेच 8 दिवस बोधले महाराज. मी सगळ्यात आनंदी आहे. रोज 2 तास मोबाईल बंद होतात. सध्या आपल्यावर एवढा पगडा झालाय की आपला मूल रडत असेल ना तरी आई त्याच्या हातात मोबाईलच देते, उचलून घेत नाही. आणि त्याच्या हातात मोबाईल त्या लहान मुलाच्या हातात दिला तर तो गप्प होतो, आईने उचलून घेऊन गप्प होत नाही. आता प्रेम कोणाचं, मोबाईलचं का आईचं, हे आता शोधण्याची आपल्याला गरज आलेली आहे. घराघरामध्ये एकत्र बसतो आपण, पण प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो आणि मोबाईलवरच सांगतो जेवण वाढले, कोणी एकमेकाकडे बघत नाही. असा पगडा जर आपल्यावर झाला तर मला वाटतं हे वैभव फार अवघड होत जाईल. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या चांगल्या विचाराची देवाणघेवाण या माध्यमातून होते. बोधले महाराज, मला अजूनही एक मनापासून आनंद वाटतो. 8 दिवस कधीही टाळी न वाजवणाऱ्यांच्या हातात पण टाळ्या पडतात आणि मी विश्वासाने सांगतो, 8 दिवस आयुष्य वाढेल आपल्या आयुष्यात, कमी होणार नाही. या टाळ्यांच्या माध्यमातून तुम्ही समजता तसं नाही. जेवढ्या टाळ्या वाजवत असतील 8 दिवस, त्यांनी वाजवलं नसतील त्याचं नाही वाढणार आयुष्य, पण तेवढ्यांचं वाढेल. आणि या मोबाईलमुळे पण 8 दिवसामध्ये आपलं आयुष्य वाढणार. एक चांगले संस्कार ज्या वेळा आपल्या घरामध्ये पडतील, आपल्या मुलांच्यावर पडतील, त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आपली संस्कृती टिकवण्याचं काम तुम्ही आम्ही करू शकणार आहोत. तुम्ही मला घडवलंय.
गेल्या 40 वर्षापासूनचा माझ्या प्रवासाला तुम्ही जवळजवळ सगळेच साक्षीदार आहात. सरपंच, सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष सगळी पूर्ण केली आणि आता तर रेकॉर्ड केला. पाचव्यांदा पुन्हा माझ्यावर प्रेम केलं आणि पुन्हा माझ्यावर अगदी जबाबदारी टाकली. आणि ती अशी नाही, सगळे औषे गवशे नवशे सगळे बाजूला झाले होते, पण तुम्ही बाजूला झाले नाही, तुम्ही मला आशीर्वादच दिला आणि त्यामुळे मला माझ्या आयुष्यामधला सगळ्यात एक आशीर्वाद हा तुमचा मला मिळाला. पण तुमच्या माणसाच्यावर तुम्हाला माहिती आहे का, सध्या रोज बातम्या जर असतील तर या आमदाराचा घोटाळा काढलाय, त्या मंत्र्याचा घोटाळा काढलाय. तुमच्या आमदाराचा ना घोटाळा ना कधी असा कोणी बोट दाखवत नाही. तुम्ही घडवलेल्या या मुलावर संस्कार पडलेत ना बोधले महाराज, ते तुमच्यासारख्यांचे पडले बाबा, आपल्यासारख्यांचे पडले आणि नको ते समाधान आहे. कुठल्याही प्रकारचा कुठलाही छंद लागला नाही त्याला, कारण या तुमच्या आशीर्वादाची शिदोरी ही खूप चांगल्या पद्धतीने मिळत गेली. माझी तुम्हाला हीच विनंती आहे की आता माझ्या अजूनही मनातल्या काही संकल्पना आहेत महाराज. माझ्या मतदारसंघामध्ये जेवढी हायस्कूल आहेत त्या ठिकाणी तुम्हाला सगळेच कीर्तनकार आहेत, त्यांचे जाणकार आहे तुम्हाला, पण त्याच्यामध्ये मुलांच्यावर प्रभाव पाडणाऱ्या कीर्तनकारांची जर मला यादी दिली तर दर 3 किंवा 4 महिन्यांनी प्रत्येक कॉलेजमध्ये ना शाळेमध्ये सुद्धा एखाद्या मुलांसाठी मी कीर्तनाचा कार्यक्रम सुरू करतो. आणि माझ्या मुलांना सुद्धा कुठेतरी हे संस्कार तयार झाले पाहिजेत, तर ही आपली संस्कृती टिकेल. सध्या खूप अवघड होत चाललंय. अशा अवघड परिस्थितीमध्ये आमच्या मुलांना मुलींना जपणं खूप गरज आहे. प्रत्येक कीर्तनकाराने आई बापाला कसं जपावं या 8 दिवसात मी सुद्धा ऐकलं. ही वेळ काय येते आपल्यावर, ज्या आई बापाने आपल्याला वाढवलंय त्याचा विसर जर पडत असेल तर त्या मुलाचा खरोखर विचार करण्यासारखी गरज आहे, मुलीची सुद्धा. एखादी मुलगी कोणाच्या बरोबर तरी प्रेमात पडते आणि ज्या वेळेला तिला शोधाशोध होते ती पोलीस स्टेशनला येऊन सांगते, मला माझ्या आईपासून ना बापापासून धोका आहे. ज्या आईने उदरात वाढवली, ज्या बापाने तुझ्यासाठी कधी अंगावरच्या कपड्याचा विचार केला नाही, तो तुझा दुश्मन झाला. आणि काल परवा तो कुठेतरी आपला जुगारात पडलेला, अड्ड्यावर पडलेला, तो तुझा जीवाचा साथी झाला. हे संस्कार जर खऱ्या अर्थाने आम्हाला जर जपायचे असतील तर अशा कीर्तन महोत्सवांची गरज आहे आणि निश्चितपणे याला सांभाळण्याची जबाबदारी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. मला विश्वास आहे.
की या चांगल्या गोष्टीचा लवकर अंगीकार करायला खूप अवघड होतंय. आपण दुसरा एक आता नवीन कार्यक्रम मी या वर्षापासून सुरू करतोय. रथसप्तमी शहरातल्या मंडळींना जवळजवळ कमी माहिती होत चाललेली महाराज. मी या वर्षापासून एक नवीन कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्यासाठी, शहरासाठी सुद्धा 4 फेब्रुवारीला रथसप्तमी येते. माझं तुम्हा सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, त्या दिवशी सूर्य नमस्कारासाठी आपण लाखोच्या संख्येने आपल्या मतदारसंघामध्ये एकत्र येण्याचा प्रयत्न करू. सगळ्या शाळांच्या मध्ये, सगळ्या कॉलेजमध्ये पालकांनी सुद्धा यावं, पालकांनी सुद्धा सूर्यनमस्कार करायला शिकावं. यासाठी काही शिक्षक मी आता सोडलेले शाळांच्या मध्ये. 4 तारखेला आपल्या मतदारसंघामध्ये आपण हा कार्यक्रम करण्याचा विचार करतोय. आम्हाला सूर्यनमस्काराची गरज आहे. या चांगल्या विचारातून रथसप्तमीचं स्वागत आपण सूर्यनमस्काराने करूया आणि आपल्या संस्काराची वेगळी शिदोरी बांधण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. हे सगळं होत राहील, पण आम्हाला आमच्यावर संस्कार कोण करेल, आमच्या मुलांच्यावर संस्कार कोण करेल? हे संस्कार खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला करण्यासाठी काही या चांगल्या गोष्टीची जडणघडण आपल्या परिवारामध्ये आणा, तर भविष्य आपल्यासाठी उज्ज्वल आहे. एका बाजूला बाहेरच्या देशाचं आक्रमण होतंय ते आपण वाचतोय, पण आपल्यासाठी युद्धभूमीवर लढणारे आहेत मुलं, त्यांचं पण कधीतरी स्मरण करा. आपल्यासाठी त्यांनी आपल्या आई बापाला सोडलंय, घरदार सोडलंय आणि आपलं रक्षण करण्यासाठी ते युद्धभूमीवर उभे आहेत. कोणाचा कधी मृत्यू होतोय, कधी हल्ला होतोय, त्या आईबापाला दुःख काय होत असेल ते आपल्या पण आईबापांनी विचार केला पाहिजे आणि मुलांनी विचार केला पाहिजे की आमच्यासाठी काय. महर्षी महाराजांनी सांगितलं, ऊसतोडाचा मुलगा IAS झाला तर त्या बापाला काय आनंद असेल. माझंही ते स्वप्न आहे हो. माझ्या या मतदारसंघामधला IAS IPS होणाऱ्या मुलांसाठी आपण काही बरेच प्रयोग करायला सुरुवात केलेली आहे. माझी तुम्हालाही विनंती आहे, आपल्या मुलावर पण संस्कार घडवा आणि माझ्या समोर एखादा IAS IPS जर झाला तर तो मला आनंदाचा क्षण असेल. माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं मला तुम्ही एक आहेत मुलांच्या टॅलेंट, त्यांना कुठेही मी कमी पडणार नाही आणि घडवलंय तुम्ही तुमच्यासाठी. हे जे मी घडलोय हे तुमच्यासाठी घडलेलं आहे, त्यामुळे कुठंच कमी पडणार नाही. विश्वासाने तुम्ही माझ्यावर आज विश्वास टाकता. कधीच असं वाटलं नाही मला की मी माझ्या निवडणुकीमध्ये कधी मला त्रास झालाय. यावेळेला त्रास झाला, सगळीकडून पैसा आला, पण माझ्या पैशापेक्षा या माझ्या जनतेचा आशीर्वाद मला कामाला आला.
वाटेल तेवढ्या उधळपट्टी माझ्या विरोधात केली गेली, तुम्ही दाद नाही दिली. माझा आदिवासी असेल, मागासवर्गीय असेल, सर्वसामान्य माणूस असेल, प्रत्येकाच्या मनात एकच होता, आमचा आप्पा निवडून आला पाहिजे. सगळ्यांनी नवस केले, मी नवस फेडता फेडता 2 महिने चाललेत माझे. प्रत्येक फोन करतो, साहेब अमुक ठिकाणी या, नवस घेतलाय. बोलले महाराज आपण हे कोणाच्या नशिबात मिळत नाही, ते तुम्ही दिले, इतिहास घडवलाय तुम्ही. आणि बोधले महाराज आपण सांगितलं, बऱ्याच जणांनी सांगितलं की तुमच्या मनात काय, माझ्या मनात आहे, मी माझ्या जनतेच्या मनातला मंत्रीच आहे. त्या मंत्रीपदापेक्षा माझं मन माझ्या जनतेच्या मनामध्ये मी मंत्री जर आहे तर मला त्या मंत्रीपदाची काय अपेक्षा? मला टाटा बिर्ला व्हायचाच नाही, किसन कथोरे म्हणून तुमच्या खांद्यावर जायचंय. कशा करता मंत्री व्हायचंय? आणि मंत्री करता त्याच्यापेक्षा जास्त 10 पटीने कामं माझ्या मतदारसंघात मी करण्यामध्ये यशस्वी होतो, तो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने होतो. आणि त्यामुळे हे कधीच तुम्ही दुःख करू नका. मला माहिती आहे, मी निवडून आलो, प्रत्येकाला अपेक्षा झाली होती, प्रत्येक जण उठसूट चालत, साहेब आता मंत्री होतील. झालो नाही ना त्या दिवसापासून मला सगळ्यांचे फोनच बंद झाले, साहेब असं कसं घडलं. पण तुम्हाला सांगतो, ते त्याच्या मनात असेल ना तेच होतंय. कारण मी तुम्हाला सांगितलं ना, मी तुमच्या मनातला मंत्री आहे, याच्यापेक्षा मला ते मंत्रीपद मोठं नाही. तुमच्या मनामध्ये मला तुम्ही 40 वर्ष जागा दिले, याच्यापेक्षा दुसरी जागा. मंत्रीपद 5च वर्षाला असतंय, कधी कधी 2.5 वर्षातच जायला लागतंय. कशा करता विचार करता, कुठंच कमी पडणार नाही. आणि माझी माता भगिनींना विनंती आहे, आपल्या मुलीचा मोबाईल तपासायला शिका. हात जोडतो तुम्हाला, आठवड्यातून एक तरी मुलीचा बाप किंवा आई माझ्याकडे येते, माझी मुलगी बाहेर गेलेली आहे, तिला विचारला मोबाईल, मोबाईल घरी ठेवून गेलेली आहे, त्याच्यात कोणाचा नंबर काहीच कळत नाही. आता मोबाईलच्या पुढे मुली गेल्यात, इंस्टाग्रामवरून त्या मुलाच्या बरोबर कॉन्टॅक्ट करतात, इंस्टाग्रामचा पोलिसांना सुद्धा तपास लागत नाही. मग अंगावर घेऊन रात्री झोपल्याचं सोंग करते ना, आतमध्ये मोबाईल काय बोलते हे जरा एकदा कधीतरी आपल्या आईने आपल्या मुलीचा मोबाईल तपासायला दुःख नाहीये, तो आनंदच वाटला पाहिजे. आणि त्या मुलीलाही सांगितलं पाहिजे, तू मोबाईल वापर पण मला दाखवत जा किती मोबाईल तुझ्या फोन झाले. कारण खूप अवघड परिस्थिती होत चालली आहे आणि तुम्ही ते करू शकता, बाप करू शकणार नाही. बापाला.